आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे रेस्टॉरंट स्टाईल किंवा धाबा स्टाईल असं क्रीमी मसालेदार paneer butter masala. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही घरच्या घरी बनवू शकतात आणि अगदी झटपट बनवून तयार होते. या रेसिपीमध्ये मी काही टिप्सही शेअर केल्या आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen रेसिपीमध्ये. सर्वात आधी आपण इथे मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये बटर घेतले आहे. त्यानंतर मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले आहे, खूप बारीक कापायचे नाही आपल्याला. त्यानंतर मी ते ॲड केले आहे दोन मोठे टोमॅटो, अगदी लाल टोमॅटो घ्यायचे आपल्याला, जेणेकरून खूप छान रंग येईल. त्यानंतर मी इथे भिजवलेले सात आठ काजू ॲड केले आहे, तेही ते आपण परतणार आहोत. खूप लाल करायचं नाही आपल्याला आणि थोडं पाणी घालून आपण हे वाटण शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून पाच मिनिटं आपण याला एक वाफ देऊन घेऊया. हे बघा, कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजले आहे. आता आपण थंड करून मिक्सरच्या भांड्यात त्याला वाटून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे. तुमचं वाटण कितीही बारीक वाटलं गेलं असेल तरीही तुम्ही स्टेप मिस करू नका. हे चाळणीने आपण चाळून घेणार आहोत, याच्यामुळे खूप छान क्रीमी असा वाटण तयार होते आपले. फोडणीसाठी मी इथे पॅनमध्ये दोन चमचे बटर घेतलं आहे. बटर आपल्याला व्यवस्थित घ्यायचं आहे. त्यानंतर मी ते एक तेजपान ॲड केलं आहे आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट ॲड केली आहे. दोन मिनिटे आपण याला परतून घेणार आहोत, आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत. आता मी ते काही कोरडे मसाले ॲड करणार आहे. त्यासाठी मी घेतले आहे अर्धा चमचा हळद, एक चमचा मी इथे लाल तिखट घेतला आहे, एक चमचा काश्मीरी लाल तिखट घेतला आहे आणि एक ते दीड चमचा मी इथे किचन किंग मसाला घेतला आहे. आता याला आपण परतून घेणार आहोत. अगदी घरच्या बेसिक मसाल्यामधून हे तयार होणार आहे. कोरडंच आपल्याला याला भाजायचं आहे, जेणेकरून याचा खूप छान रंग येतो. ही स्टेप तुम्ही अजिबात मिस करू नका. जर तुम्हाला असं वाटतंय की मसाले जळत आहे तर थोडंसं किंचित पाणीही घालू शकता. हे बघा, किती छान रंग आला आहे. आता आपण याच्यामध्ये आपलं जे वाटण केलं होतं ते त्या घालूया. आता याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे पाच मिनटं तरी. याला कंटिन्यू हलवायचं आहे, नाहीतर हे खाली चिटकू शकतं, कारण याच्यात काजू असल्यामुळे. हे बघा, पाच मिनटं झाली आहे. आता मी इथे कसुरी मेथी घालते आहे. कसुरी मेथी मी थोडी हातावर अशी क्रश करून घालते आहे, त्याने खूप छान चव येते. तुम्ही पाहू शकतात ग्रेव्हीचा रंग किती सुंदर आला आहे. आता मी ते ॲड केलं आहे चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर मी ते ॲड केली आहे अर्धा चमचा साखर. याच्यामुळे थोडा आपला जो आंबटपणा असतो टोमॅटोचा तो बॅलन्स होतो. आता मी इथे दोनशे ग्रॅम paneer घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचे काप करू शकतात. मी क्यूब शेपमध्ये कापले आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे. थोडंसं मी पाणी घातलं आहे इथे.
खूप पातळ करायचं नाही आहे. आणि त्यानंतर मी इथे घरची आपली क्रीम घातली आहे एक चमचा. त्यानंतर मी इथे झाकण ठेवून तीन ते चार मिनटं एक वाफ देणार आहे. हे बघा, तीन ते चार मिनिटानंतर आपली छान ग्रेव्ही तयार झाली आहे. खूप शिजवायचं नाही आहे, नाहीतर हे paneer चिवट होऊ शकतं. खाण्यासाठी अगदी रेडी आहे आपले रेस्टॉरंट स्टाईल क्रीमी मसालेदार paneer butter masala. तुम्ही पाहू शकतात ग्रेव्ही किती क्रीमी झाली आहे. वरतून थोडे क्रीम ॲड केले आहे मी रिचनेससाठी. तुम्ही हा paneer butter masala कुठल्याही नान, रोटी किंवा चपातीसोबत खाऊ शकता किंवा राईससोबतही खाऊ शकता. तर आहे ना अगदी सोपी रेसिपी. तुम्ही घरच्या घरी अशी क्रीमी मसालेदार paneer butter masala बनवू शकतात आणि हॉटेलसारखी चव ही घरच्या घरी तुम्हाला मिळू शकते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.